मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कोट्यावधी कर्मचाऱ्यांना धक्का, ही महत्वाची सुविधा बंद केली आहे सरकारने. नेमकी कोणती महत्वाची सुविधा बंद केली आहे ते जाणून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधीची स्थापना करण्यात आली. या संस्थेचे सभासद कोट्यावधीमध्ये आहेत. EPFO कडून कर्मचाऱ्यांना गेल्या 3 वर्षापासून देण्यात येणारी सुविधा आता बंद केली आहे. EPFOने कोविड-19 ॲडव्हान्स सुविधा बंद केली आहे. कोरोना काळात ही नॉन रिफंडेबल सुविधा सुरू करण्यात आली होती. आता 12 जून 2024 रोजी परिपत्रक काढून ॲडव्हान्स सुविधा बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाहाची तरतूद EPFO करते. कोरोना काळात EPFO सदस्यांसाठी नॉन रिफंडेबल ॲडव्हान्स घेण्याची सुविधा केली होती. आता कोविड-19 महामारी राहिलेली नाही, यामुळे ही सुविधा तात्काळ प्रभावाने बंद करण्यात येत असल्याचे EPFOच्या परिपत्रकात म्हटले आहे. ज्या ट्रस्टकडून EPFOने सुविधा दिली जाते त्यासाठी हा नियम लागू आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.